नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी आहो इरफान खान. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण N I L P Ullas ॲपमध्ये असाक्षर लोकांना व व्हॉल्युंटर जे आपले स्वयंसेवक आहेत त्यांना टॅग कसे करावे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर सर्वात पहिले एकदम शॉर्टकटमध्ये मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखविणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने आपण टॅग या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला उल्हास ॲपमध्ये एंटर करायचं आहे. उल्हास ॲप हा आहे आपला उल्हास ॲप. उल्हास ॲपमध्ये आपण गेल्यानंतर
धन्यवाद ताई.
या जागी तुम्हाला असा इंटरफेस दिसणार आहे. असा इंटरफेस दिसल्यानंतर आपल्याला हे जे आहे या जागी टोटल माझे जे नॉन लिटरेट जे आयडेंटिफाईड आहे ते आहे टोटल सात आणि या जागी आपल्याला दिसत आहे टॅग झालेले सहा आणि अनटॅग्ड एक आहे. तर सर्वात पहिले आपल्याला आपल्याजवळ ही माहिती आहे, आपण जे सर्वे केली आहे ते एंटर केलेली ही माहिती आहे. तर आपल्याला टॅग करण्यासाठी या जागी तुम्हाला दिसत असेल या जागी चार options, survey, tag, records, profile. तर यामध्ये आपल्याला टॅग हा ऑप्शन निवडायचा आहे. माझा जे हे हुसेन हा जे व्यक्ती आहे हा टॅग झालेला नाही आहे. तर या जागी आपल्याला जे इंटरफेस दिसणार आहे, पेन्सिलचा जे तुम्हाला या जागी सिम्बॉल दिसत आहे इथे टच करायचा आहे. टच केल्यानंतर आपल्याला त्या व्यक्तीच्या नावापुढे एक चेकबॉक्स दिसणार आहे. चेकबॉक्सवर आपल्याला टच करून या जागी टॅग करायचा आहे. थोडी प्रोसेस नेटवर्कमुळे स्लो होत आहे. या जागी तुम्हाला असा इंटरफेस दिसणार. इंटरफेस हा जे व्यक्ती आहे निरक्षर व्यक्ती, या जागी चेकबॉक्स आहे, त्या चेकबॉक्सवर आपल्याला टच करायचा आणि हे जे दोन ऑप्शन दिसत आहे तुम्हाला विदिन फॅमिली आणि विदिन नेबर, या विदिन नेबरवर टच करून आपला जे व्हॉल्युंटियर व्हॉल्युंटियर आहे म्हणजे आपला जे स्वयंसेवक आहे ते या जागी दिसणार. विदिन नेबरच्या जागी इथे टच करून टॅग या ऑप्शनवर टच करायचा आहे. हे आपला झालेला आहे टॅग सक्सेसफुली, वर मेसेज आला आणि या जागी तुम्हाला सेवन माझे टोटल होते सात आणि त्या जागी टॅग पूर्ण झालेले आहे. तर मला पूर्ण अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तर आवडला असेल तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेअर करा आपल्या शिक्षक बंधू आणि भगिनीमध्ये, आपल्या ग्रुप्समध्ये आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you so much for the watching video.